नमस्कार मित्रांनो, काल 23 फेब्रुवारीला जर्मनीच्या संसदेसाठी किंवा अध्यक्षपदासाठी, दोन्ही एकच आहे, निवडणुका झाल्या. बुंडरस्टाग असं त्याला म्हणतात. आणि या निवडणुकीत महायुती होणार का महाविकास आघाडी होणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालं नसलं तरी बहुधा दोन प्रमुख विरोधी पक्ष, एकमेकांचे विरोधक असलेले पक्ष अध्यक्षपदासाठी एकत्र येतील आणि सरकार बनवतील असं चिन्ह आहे. म्हणजे थोडक्यात शिवसेना आणि भाजपा यांची युती न होता भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती होऊ शकते. तुम्ही म्हणाल कुठे भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी हे कुठे जर्मनीच्या राजकारणात आणतात? सोपं करायला म्हणून सांगितलं. परवा मी या विषयावर व्हिडिओ केला होता, पण आज सांगायचा मुद्दा हा म्हणजे फ्रेडरिक मर्च हे जर्मनीचे पुढचे अध्यक्ष होतील अशी आत्ता चिन्ह आहेत. त्यांचा पक्ष CDU हे ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टी या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नसलं, कारण जर्मनीत स्पष्ट बहुमत कोणालाच मिळत नाही, पण तरी देखील ते केवळ एका मित्रपक्षाच्या आधारे, जो मित्रपक्ष त्यांचा शत्रुपक्ष होता आधी, त्यांच्या साह्याने ते सरकार बनवतील अशी चिन्ह आहेत. जसं मी परवाच्या व्हिडिओत म्हटलं होतं, जर्मनीत 630 जागा निवडणुकांमध्ये असतात, त्यातल्या 299 जागा या थेट लोकांमधनं, जसं आपण आमदार निवडतो, खासदार निवडतो, तशा निवडून येतात. आणि उरलेल्या 299 जागा आहेत या राजकीय पक्षांना त्यांना मिळालेल्या मतांच्या टक्केवारीनुसार वाटल्या जातात. आजच्या निकालांमध्ये असं चित्र आहे की या 630 पैकी, म्हणजे खरं तर 630 पैकी 208 जागा या ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टीला मिळालेल्या आहेत. अल्टरनेटिव्ह फॉर जर्मनी या पक्षाला 152 जागा मिळालेल्या आहेत. ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टीचा विरोधी पक्ष असलेल्या SPD, ज्याचे अध्यक्ष ओलाफ शुल्ट्स हे आत्तापर्यंत अध्यक्ष होते, त्यांच्या पक्षाला 120 जागा मिळालेल्या आहेत. हिरव्या लोकांना म्हणजे पर्यावरणवादी लोकांना, आपल्याकडे हिरव्यांचा अर्थ वेगळा होतो, 85 जागा मिळालेल्या आहेत. आणि जो एक आणखीन डावा पक्ष आहे त्यांना 64 आणि 1 0 अशा जागा मिळाल्या आहेत. आणि त्यामुळे आता सरकार स्थापन करायचं ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टीला तर त्यांना एकतर अल्टरनेट फॉर जर्मनी या पक्षासोबत जावं लागेल म्हणजे 208 अधिक 152 मिळून होतील त्यांच्या 360 जागा, ज्या 630पैकी 615ची मेजॉरिटी आहे, सॉरी, 315ची मेजॉरिटी आहे, त्याच्यावरती जातील. किंवा मग ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टी आणि SPD यांनी दोघांनी मिळून जर युती केली तर त्यांना 328 जागा मिळतील. एका प्रकारे तरी देखील त्यांचं सरकार येऊ शकेल. या निवडणुका संपूर्ण जगाच्या दृष्टीने महत्त्वाच्या होत्या. याचं कारण म्हणजे अमेरिकेने युरोपला आता वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण 24 फेब्रुवारीला आजच्याच दिवशी 3 वर्षापूर्वी रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं आणि या आक्रमणाचा प्रतिकार करण्यासाठी सुरुवातीला पाश्चिमात्य देशांनी एकजूट दाखवत रशियाच्या विरुद्ध प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्बंध लादले. सुरुवातीला असं वाटलं होतं की रशिया युक्रेनचा मोठा तुकडा, 50% भाग तरी गिळंकृत करेल, पण तसं काही झालं नाही. मग वाटलं होतं की युक्रेन आपला गेलेला सगळा भाग परत मिळवेल, तसंही काही झालं नाही. म्हणजे एका प्रकारे अनिर्णित अवस्थेत हे युद्ध आहे. पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला खूप मोठ्या प्रमाणावर मदत केली असली तरी युक्रेनच्या बचावासाठी स्वतःचं सैन्य पाठवायची त्यांची तयारी नाही आहे. आणि रशियाचं जरी चिकार नुकसान झालं असलं तरी रशियाचा आकार, रशियाची लोकसंख्या युक्रेनपेक्षा मोठं आहे आणि रशियाला देखील उत्तर कोरिया, चीन वगैरेची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत आहे. आता डोनाल्ड ट्रम्पना हे युद्ध थांबवायचं आहे, काही झालं तरी थांबवायचं आहे, कारण अमेरिकेचा मुख्य शत्रू चीन आहे, तो रशिया नाही. आणि त्यामुळे अमेरिकेने एका प्रकारे थेट रशियाशी बोलणी करून, वाटाघाटी करून हा प्रश्न सोडवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यातनं त्यांनी युरोपला हद्दपार केलेलं आहे की तुमच्याशी आम्हाला बोलायचंच नाही, तुम्हाला चर्चेत घ्यायचंच नाही, विषयच संपला. तुम्ही म्हणाल या सगळ्याचा जर्मनीतल्या निवडणुकांशी काय संबंध आहे? तर खूप गहन संबंध आहे, कारण युरोपीय महासंघ 27 देशांचा, त्याचं इंजिन जर्मनी आहे. म्हणजे भारतात महाराष्ट्राचं जे स्थान आहे ते युरोपामध्ये जर्मनीचं स्थान आहे. जर्मनीची अर्थव्यवस्था युरोपातली सगळ्यात मोठी आहे, जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. लोकसंख्येच्या बाबतीत जर्मनी हा युरोपमधला सगळ्यात मोठा देश आहे आणि त्यामुळे जर्मनीतल्या निवडणुका युरोपच्या धोरणासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आतापर्यंत जर्मनीमध्ये एका प्रकारे डाव्या पक्षांचं सरकार होतं, SPD जे म्हणजे समाजवादी लोकतांत्रिक पक्ष आणि त्यांच्याबरोबर ग्रीन पार्टी, पर्यावरणवादी, नंतर डावे कम्युनिस्ट, म्हणजे कम्युनिस्ट नाही पण अगदी अति डावे वगैरे या सगळ्यांच्या आघाडीचं सरकार होतं. आता या डाव्यांना इथल्या लोकांनी पार हद्दपार केलेलं आहे.
पण जे दोन पक्ष उजव्या विचारसरणीचे सगळ्यात जास्त जागा मिळाले ते एकमेकांचं तोंड बघायला तयार नाही. यातला हा ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पक्ष आहे, जो एंगेला मर्कल यांचा पक्ष होता, त्याच्या नेतृत्वासाठी हे फ्रेडरिक मर्क्स हे 2008-9 साली ते शर्यतीत उतरले होते. हे स्वतः करोडपती आहेत, उच्च शिक्षित आहेत. ते ब्लॅकरॉक ही जी जागतिक एक बलाढ्य आर्थिक संस्था आहे, जी वेगवेगळ्या जागतिक कंपन्यांमध्ये गुंतवणूक करते, त्या कंपनीत ते वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांचं स्वतःचं चार्टर्ड विमान आहे, म्हणजे त्यांना राजकारणात येण्याची काही गरज नाही. एवढे ते स्वतःच्या शिक्षण, विद्वत्ता आणि ज्ञानाच्या म्हणजे आधारावर ते करोडपती आहेत. त्यांनी तेव्हा ख्रिश्चन डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेतृत्वासाठी एंगेला मर्कल यांना आव्हान दिलं होतं, पण ते काही झालं नाही, ते काही यशस्वी झालं नाही. आणि त्याच्यानंतर एंगेला मर्कल यांनी जवळपास 11 वर्ष का 15 वर्ष, मला आठवत नाही कारण वेळ पटकन निघून जातो, जर्मनीवर 11 वर्ष बहुतेक जर्मनीवर राज्य केलं होतं चॅन्सलर म्हणून. त्यांनी निवृत्ती घेतल्यानंतर 2021 सालच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाचा पराभव झाला आणि विरोधी पक्ष असलेल्या समाजवादी लोकशाही पक्षाचा SPDचा त्यांनी पर्यावरणवादी डाव्या पक्षांबरोबर सरकार बनवलं होतं. त्याच्यानंतर ह्या फ्रेडरिक मर्क्स हे एंगेला मर्कल यांच्याकडनं पराभव झाल्यावर 2009 सालापासून त्यांनी राजकारणातनं निवृत्ती घेतली आणि धंद्यावर लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं. प्रचंड पैसा कमावला, यशस्वी उद्योजक, अमेरिकेत वास्तव्य. ते पुन्हा राजकारणात आले आणि नुसते राजकारणात आले नाहीत तर त्यांनी पक्षाचं नेतृत्व घेतलं आणि पक्षाचं नेतृत्व घेतलं नाही तर पक्षाला मध्यम डाव्या विचारांकडनं उजव्या विचारसरणीच्या पक्षाकडे वळवलं. या निवडणुकांच्या पूर्वी जर्मनीत दहशतवादी हल्ले झाला होता आणि त्यामुळे जर्मनीत अतिशय एक निवडणुकात उजव्या विचारसरणीच्या अल्टरनेट फॉर जर्मनी पक्षाला यश मिळेल असं वाटलं होतं. हा पक्ष आधी कुठेही नव्हता, 10%च्या आसपासही मतं त्याला मिळायची नव्हती, ती आता त्याला 20% मतं मिळालेली आहेत. दुसरा सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे आणि हा पक्ष पण इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सांगायचा गोष्ट, हा पक्ष त्याचे जे नेते आहेत एलिस वायडल, या स्वतः म्हणजे काय म्हणतात समलैंगिक लेस्बियन आहेत, पण या पक्षाचा समलैंगिक विवाहाला आणि याला सगळ्याला विरोध आहे. म्हणजे बघा, म्हणजे ज्या ज्या पक्षाचा परदेशी नागरिक देशाचा पंतप्रधान व्हायला विरोध असावा, त्यांच्याच नेत्यांनी परदेशी माणसाशी किंवा परदेशी बाईशी लग्न करावं असातला हा प्रकार झाला. पण त्याच्यातही त्या ॲलिस वायडल यांचं म्हणणं आहे की जरी आमचं संबंध असे असले आणि त्यांची पत्नी ते म्हणजे ती ती पण त्यांच्यातही जोडी असतेच, त्यांच्यात म्हणणं आहे की त्याच्यात मी स्त्रीची भूमिका बजावते आणि त्यांची जी हे आहे पार्टनर ती श्रीलंकन आहे. म्हणजे ज्या पक्षाला हिटलरवादी, वंशवादी, समलैंगिक विरोधी वगैरे असं सगळे लेबल लावले जातात, त्यांचं नेतृत्व करणारी ॲलिस वायडल हे एक वेगळंच कॅरेक्टर आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, माझं स्वतःचा कुटुंब व्यवस्थेला पाठिंबा आहे, मी स्वतः स्त्री आहे आणि ती श्रीलंकन बाई आहे, ती म्हणजे जाऊ दे, या सगळ्याच्या मी घोळात आत शिरत नाही, कारण ते आपल्याला काही गोष्टी डोक्यावरनं जातील, त्यामुळे त्याच्यात आतमध्ये मी शिरत नाही. पण सांगायचा मुद्दा हा की आर्थिकदृष्ट्या त्यांचा आर्थिक उदारीकरणाला पाठिंबा आहे. जर्मनीतनं सगळ्या घुसखोरांना बाहेर काढा, जर्मनीत बाहेरच्या लोकांना प्रवेश देऊ नका, गरज वाटल्यास युरोपीय महासंघातनंही बाहेर पडा, अशी टोकाची भूमिका त्यांची आहे. त्यांना Donald Trump, Elon Musk, JD Vance या सगळ्यांचा जबरदस्त पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांच्या पक्षाला मोठं यश मिळेल असं वाटलं होतं. अर्थात ते मोठं यश मिळालं, 10 टक्क्याचे 20% झाले, पण काही जणांना आशा होती की AFD सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जर्मनीत समोर येईल, पण तसं काही झालेलं नाही आहे. गेल्या वर्षी त्यांना 22 टक्क्याच्या आसपास मतं सर्वेक्षणात दाखवत होते, ती 22 टक्क्यावरनं 20 टक्क्यावर आली. म्हणजे गेल्या एवढं अपेक्षा एवढं यश मिळालं नाही, पण गेल्या वेळेपेक्षा दुप्पट यश मिळालं. म्हणजे खरं तर CDU आणि AFD एकत्र येऊ शकतात, पण CDUला AFDच्या बरोबर जायचं नाही, कारण त्यांच्या दृष्टीने हा हुकुमशाहीवादी, नाझीवादी पक्ष आहे आणि त्यामुळे त्यांना नाईलाजानी SPD बरोबर जावं लागेल, ज्या SPDवर जे फ्रेडरिक मर्च आहे त्यांनी सडकून टीका केली होती. म्हणजे जर्मनीचा गोंधळ बघा, अँगेला मर्कल जर्मनीच्या अध्यक्ष असताना त्यांनी जर्मनीला रशियाच्या दावणीला बांधलं. रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर liquefied natural gas LNG घ्यायला सुरुवात केली होती. त्यांनीच 2015-16 साली सिरिया, अफगाणिस्तानमध्ये सगळं बोंबाबोंब झाली असताना तिथले लाखो लोकांना, मुस्लिम लोकांना जर्मनीत प्रवेश दिला होता. त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. त्यांनी जर्मनीचं औद्योगिकीकरण एका प्रकारे चीनशी संबंध वाढवण्यात त्यांनीच पुढाकार घेतला होता. आता त्यांच्याच पक्षाचे हे मर्च अध्यक्ष झाले, त्यांचा या सगळ्या गोष्टींना विरोध आहे. त्यांनीही बाहेरच्या घुसखोरांविरुद्ध अतिशय कडक भूमिका घेतलेली, पण त्यांचा समविचारी पक्षाबरोबर जाण्याची त्यांची इच्छा नाही आहे. आणि या पार्श्वभूमीवर जर्मनीत जर हे अशा प्रकारचं मिलजुलं सरकार आलं, डावं उजवं, तर त्याचे परिणाम काय होतील, अमेरिकेच्या बाबत जर्मनी कोणती भूमिका घेईल? पण मर्ज यांनी स्पष्ट केलेलं आहे की जर्मनीला आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे स्वसंरक्षणासाठी आणि त्यामुळे या मुद्द्यावर ते जर्मनीला पुढे नेतील अशी अपेक्षा आहे. आघाडी बनायला किती वेळ लागेल कल्पना नाही, पण या निमित्तानं युरोपातली जी गोंधळाची परिस्थिती आहे ती आणखीन गोंधळात जाईल असं वाटत होतं, कारण जर्मनीत 3, 4, 5 पक्षाचं सरकार येईल अशी अपेक्षा होती, पण तसं न होता बहुधा बऱ्याच काळानंतर केवळ 2 पक्षांच्या आघाडीचं सरकार जर्मनीत आलेलं आहे. खिचडी सरकार येणार नाही आहे आणि खिचडी सरकार न आल्यामुळे एका प्रकारे जर्मनीला स्थैर्य थोडंसं मिळणार आहे. पण अर्थातच 2 विरोधी पक्षांनी एकत्र येऊन सरकार बनवणं कसं असेल, पण जर्मनीत हे याच्यापूर्वी झालेलं आहे आणि त्यामुळे एका प्रकारे जर्मनीच्या लोकांनी डोनाल्ड ट्रम्प, JD Vance वगैरे सगळे प्रचार करत असूनही त्याला फारसं महत्त्व दिलेलं नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता जर्मनी आणि भारत यांच्या संबंधासाठी ही चांगली गोष्ट आहे, कारण जर्मनी आता मोठ्या प्रमाणावर चीनवरनं बाहेर पडायला सुरुवात करते आणि भारताकडे ती अपेक्षेने बघते. जर यांची युती झाली, आघाडी झाली तर जर्मनीत बऱ्यापैकी स्थिर सरकार मिळेल आणि असं झालं तर भारत आणि जर्मनी यांच्यातले संबंध अधिक उजळून निघतील. हा व्हिडिओ मी पुण्यातनंच करत आहे आणि जसे म्हटलं की पुण्यात 300 जर्मन कंपन्या आहेत आणि त्यामुळे एका दृष्टीने ही चांगली गोष्ट आहे. अर्थात जर्मनीसमोरची आव्हानं कमी नाही आहेत. जर्मनीची अर्थव्यवस्था सलग 2 वर्ष उणे म्हणजे ती आकुंचन पावते, महागाई आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, विषमता समाजात वाढलेली आहे, चीनशी स्पर्धा कशी करायची कळत नाही आहे, अमेरिका सुरक्षा पुरवणार नाही आहे, रशियाशी संबंध कसे प्रस्थापित करायचे. पण जर्मन लोक याच्यातनं मार्ग काढतील अशी अपेक्षा आहे आणि जर त्यांनी तो मार्ग काढला तर ती भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी सुसंधी ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.